छत्रपती संभाजीनगरात सेंट्रल एसीत शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या भीषण आगीत आदित्य बिर्ला कॅपिटल या फायनान्स आणि इन्शुरन्स कंपनीचं कार्यालय जळून खाक झाल्याची घटना घडली. Jalna रोडवरील मोंढा उड्डाण पुलासमोरील निशा बाफणा इमारतीमध्ये ही घटना घडली. निशा बाफणा इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर आदित्य बिर्ला फायनान्स आणि इन्शुरन्स कंपनीच्या कार्यालयातून अचानक धुराचे लोट बाहेर येत होते. हे तेथील सुरक्षा रक्षक आणि नागरिकांच्या निदर्शनास आले. त्यांनी घटनेची माहिती अग्निशामक विभागाला दिली. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडले. सुमित, आपण पाहतोय आदित्य बिर्ला कॅपिटल कंपनीच्या कार्यालयाला भीषण अशी आग लागली आहे. सध्या या आगीसंदर्भातले काय ताजे अपडेट आणि हे कार्यालय नेमकं छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठल्या भागात आहे?
नक्कीच करण, Jalna रोडवरील जुना मोंढा परिसरात हे कार्यालय आहे आणि सेंट्रल एसीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागल्याचं प्राथमिक माहिती आपल्याला सध्या प्राप्त होत आहे. आणि काल रविवार असल्याने त्या ठिकाणी मोठी गर्दी, म्हणजे गर्दी मोठ्या प्रमाणात नव्हती, त्यामुळे मोठी जीवितहानी टळलेली आहे. आदित्य बिर्ला कंपनीमध्ये त्या कंपनीमध्ये जवळपास 70 ते 80 कर्मचारी काम करतात. मात्र काल रविवार असल्याने त्या ठिकाणी गर्दी कमी होती, त्यामुळे जीवितहानी टळलेली आहे. मात्र या घटनेमध्ये आदित्य बिर्ला कार्यालय संपूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. कारण.
नक्कीच सुमित, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.